Hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. तुळशीची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या दाराच्या समोर म्हणजे अंगणामध्येच तुळशीचं वृंदावन असतं, तुळशीचं रोप लावलेलं असतं. तर तुळशीची पूजा ही कशी करायची, केव्हा करायची आणि तुळशीला पाणी घालताना कोणता मंत्र म्हणायचा, तर हे सगळे या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर कशा पद्धतीने ही तुळशीची पूजा केली जाते ती जे मला माहिती आहे मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू.
तर बघा, तुळस ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि तिच्याशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीकही मानले जाते. तुळशीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. ती पर्यावरण शुद्ध करते आणि अनेक आजार आहे ना दूर ठेवण्यास मदत करते. तसेच घरासमोर तुळशीची उपस्थिती सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता आणते. तसेच वातावरणातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता ऊर्जा प्रदान करत असते. असं असतं ह्या तुळशीचं महत्त्व. तर त्यासाठी आपण पूजेसाठी काय काय सामान घेतलं ते बघू. तर मी पहिले सर्वात प्रथम पाणी घेतलं एका कलशामध्ये आणि रांगोळी घेतली तिथं काढण्यासाठी तुळशीसमोर आणि तुपाचा दिवा घेतला आहे, काडीपेटी, साखर घेतली, साखर किंवा खडी साखर प्रसादासाठी घ्यायची, हळदी कुंकू आणि अगरबत्ती घेतली, घंटी घेतली, काही फुलं घेतले. तर कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपण दिवा लावूनच करतो, त्यामुळे ना मी तुळशीची पूजेचीही सुरुवात आहे ना दिवा लावूनच करते. तर सर्वप्रथम दिवा लावून घेतला आहे, त्यानंतर रांगोळी काढून घेते. तर मी घरातच दिवा लावून घेतला होता, पण तो बाहेर आल्यानंतर भिजून गेला. तर आता इथं परत दिवा लावून घेतला आहे. तर आता इथं आहे ना रांगोळी काढून घेते. तर रांगोळी काढता काढता ना मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते तुळशीची. तर बघा, आपला हिंदू धर्म आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस ही लावलेली असते. आपली संस्कृती खूप प्राचीन आहे. महर्षी व्यासांनी ना जन्मजय राजाला तुळशीचे आख्यान सांगितले, ते म्हणजे ज्या द्वारी तुळशी असते ते घर नेहमी धन्य धन्य होते. तुळशीची पूजा करणारे लोक पुण्यवान असतात, त्यांच्या मनात अपवित्र विचार येत नाही. तुळशी पूजनाने भगवान श्रीकृष्ण सुखी होतात. रोज तुळशीला पाणी घालणारे कधीच दुःखी होत नाही. तुळशीची पूजा करणारे श्रीकृष्णाला पूजनीय असतात. असा काही माहिती आहे तुळशीची. तर मला जी माहिती होती ना मी ती तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तर चला, तुळशीजवळ आहे ना नेहमी सकाळी ना तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा, पण तेलापेक्षा आहे ना तुपाच्या दिव्याला जास्त महत्त्व आहे. तुपाचा दिवा आहे ना दररोज सकाळी तुळशीसमोर लावायचा. विनाकारण तुळशीचे पानं आहे ना कधीच तोडायचे नसतात. काम असलं ना तरच पानं तोडायचे, नाहीतर विनाकारण तोडू नका.
तुळशीला आहे ना शनिवारी, एकादशीला, मंगळवारी, रविवारी ह्या दिवशीसुद्धा पानं तोडायची नाही आणि ह्या दिवशी पाणी घालायचं नाही. कारण आहे ना तुळस ही भगवान विष्णूच्या तप करत असते आणि ते तिचे तप आहे ना भंग होऊ नये म्हणून ह्या दिवशी ना पाणी घालायचे नसते. त्या हे लक्षात ठेवायचं नेहमी रविवारी, शनिवारी, एकादशी, द्वादशी आणि मंगळवारी ह्या दिवशी ना तुळशीला पाणी घालायचं नाही. तर चला आता आपली रांगोळी पण काढून झाली आहे. तर आता आपण हे ना तुळशीची पूजा करून घेऊ. सर्वप्रथम आहे ना मी रांगोळी काढून घेतली, त्यानंतर तुळशीला पाणी घालून घेते. तर आता पाणी घालायचं कसं, तर अगोदर मध्यभागी पाणी घालायचं, त्यानंतर बुडापाशी घालायचं, पण पाणी ना जास्त घालायचं नाही, पाणी थोडंसंच पाणी घालायचं. तर पाणी घालायच्या वेळेस आहे ना ओम सुभद्राय नम मातु तुलसी गोविंदाय हृदयनंदिनी कारणी नारायणस्य पूजार्थ चिमोनी त्व नमस्तुते या मंत्राचा जप करावा. तो येत नसल तर नुसतं नमो सुभद्राय नम असं जरी म्हणलं ना तरी चालतं. पण आहे ना तुळशीला पाणी घालायच्या वेळेस मंत्र हा म्हणायचाच, तोही नाही जमला ना नुसतं गोविंदाय नम असं जरी म्हटलं ना तरी चालते. पण मंत्र हा म्हणायचाच कोणता तरी, जो येईल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा. आणि पान तोडायच्या वेळेससुद्धा असाच मंत्र म्हणायचा. जेव्हा आपण पान तोडू ना तुळशीचं त्यावेळेस ओम सुभद्राय नम मातु तुलसी गोविंदा गोविंद हृदय नंदिनी कारणी नारायणीस्त पूजार्थ चिमोनी त्व नमस्तुते हा मंत्र म्हणायचा. नाहीतर आहे ना गोविंदाय नम असा जरी मंत्र म्हटला ना तरी चालेल. तर चला आता तुळशीची पूजा झाली आहे, हळदी कुंकू पण लावून घेतलं आणि तुळशीला ओवाळून पण घेतलं. आता आहे ना तुळशीला आहे ना इथं आरती ठेवू आपण. तर आरती ठेवायच्या अगोदर आहे ना तांदूळ ठेवायचे त्या आणि त्यावरती आरती ठेवायची, म्हणजे ना दिव्याला स्थान द्यायचं तिथं. आणि त्यानंतर आहे ना आपण घंटी वाजवायची. तर पूजा केल्याचं आपल्याला समाधान मिळतं. आणि त्यानंतर आहे ना प्रसाद ठेवायचा आहे. खडी साखर असली तर खडी साखर ठेवायची, नसली तर आहे ना आपली घरातली साखर ठेवली ना तरी चालते. त्यानंतर धूप दाखवायचा. तर अशा पद्धतीने ना आपण तुळशीची पूजा करून घ्यायची. तर पाणी म्हणजे पाणी फिरवायचं तिथं आणि त्यानंतर आहे ना तिथं प्रसाद ठेवायचा. तर माझं आहे ना वृंदावन आहे, त्यामुळे आहे ना मी इथं वृंदावनवरतीच ठेवते आहे, तुळशी वृंदावन त्यावरती ठेवते मी. तर अशा पद्धतीने ना मी पूजा करून घेतली आहे तुळशी मातेची. तर थोडक्यात आहे ना मी तुम्हाला तुळशी मातेची आहे ना थोडक्यात आहे ना तुम्हाला माहिती सांगते. असुराज जलंधर हा आहे ना भगवान शंकराच्या अंशापासून उत्पन्न झालेला एक पराक्रमी राक्षस होता. जलंधराच्या अपार शक्तीचे गुपित त्याची पत्नी वृंदा हिचे अतूट पतिव्रत होते. तिच्या शुद्ध पत्नीनिष्ठेने पुण्यत्वामुळे जलंधराचा पराभव करणे अशक्य होते.
आणि त्यामुळे ना देवतांना अत्याचार सहन करावा लागत होता. तो अत्याचार थांबवण्यासाठी ना देवतांनी एक युक्ती शोधली. भगवान विष्णूंनी त्यासाठी कपटी युक्तीने ना जलंधराचं रूप धारण करून वृंदेचे पतिव्रते ना हे भंग केले. त्या त्या क्षणी ना त्याचे संरक्षण आहे ना हे कमजोर पडले आणि भगवान शंकराने ना जलंधराचा वध केला. परंतु पतीच्या मृत्यूची आणि विष्णूच्या मायाची सत्य परिस्थिती कळताच आहे ना वृंदेला प्रचंड संताप आला. तिने क्रोधाने भगवान विष्णूला शाप दिला की जे तुम्ही दगड व्हा, असं म्हणजे शालिग्राम बना. आणि वृंदेच्या संतापाने व्याकुळ होऊन भगवान विष्णूने ना तिला तुळशी वनस्पती होण्याचा वर किंवा शाप दिला. त्यानंतर आहे ना वृंदा सती गेली. त्या ठिकाणी ना तुळशीचे रोप उत्पन्न झाले आणि देव इंद्राने दिलेल्या वरदानामुळे ना तुळशीला विष्णुप्रिया असे मान मिळाला. ती विष्णूची अतिप्रिय झाली. म्हणून आहे ना तुळशीचे इतके महत्त्व असते की कुठल्याही देवाला आहे ना नैवेद्य दाखवताना ना तुळशीपत्र ठेवले जाते, तेव्हा देवाला भोग लागला जातो. आणि तुम्हाला एक सांगते, संक्रांत, ग्रहण ह्या दिवशीसुद्धा द्वादशीच्या दिवशीसुद्धा तुळशीपत्र हे तोडू नये, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे ना ह्या दिवशीसुद्धा आपण तुळशीपत्र आहे ना हे तोडायचं नसतं. तर अशा पद्धतीने ना ह्या तुळशीची पूजा केली पाहिजेत. आणि मला जेवढी माहिती होती ना तुळशीबद्दल मी तेवढी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.